नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशा पद्धतीने आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीने परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 5000 पार, या प्रश्नाचं चला घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण सध्याची कंडिशन बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो $10 प्रति बुशेलच्या आसपास आहे. आता या ठिकाणी अपेक्षा आहे की हा जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला भविष्यामध्ये येत्या 30 दिवसात $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसेल. जर असं घडलं की $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत सोयाबीनचा भाव गेला तर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनच्या भावात तेजी येणार, जी आपण अपेक्षित मानत आहोत. याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती 100% होणार.
आता याच्यामध्ये देशातील सोयाबीनचा भाव किती सुधारणार, खरंच मग तो 5000 होणार का? तर एका या कारणामुळे सोयाबीनचा भाव 5000 होऊ शकत नाही. तर लक्षात घ्या, यासाठी अनेक कारणं पाहिजेत की आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी पाहिजे, देशातील असणारी परिस्थिती सकारात्मक पाहिजे. चला देशातील बाजारभावाचं बघूयात. देशात सध्या सोयाबीनची भाव पातळी 4100 ते 4300च्या दरम्यान. आणि भविष्यात देशातील बाजारात काय घडू शकते तर मोदी सरकार युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणात सोयाबीनची 4892 प्रति क्विंटल या असणाऱ्या हमी भावावरती खरेदी करताना दिसू शकते. दुसरीकडे ऑइल मिलवाले सुद्धा आपल्याला 15 डिसेंबर नंतर त्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढवताना दिसतील. व्यापारी स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची जी आहे ती खरेदी वाढवत आहेत आणि शिवाय मॉइश्चर कमी झाले. या सर्व अनुकूल घडामोडींचा विचार केला तर कुठेतरी मला वाटते की देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. या अनुकूल परिस्थितीमध्ये 31 डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा भाव 4300 ते 4800 दरम्यान राहील. परंतु त्यानंतर जर सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर मला वाटते आपल्याला जानेवारी महिन्यात जर एखाद दुसऱ्या वेळेस सोयाबीनचा भाव 5000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे येत्या 60 दिवसात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा 100% 5000 होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. भविष्यात देशातील बाजारात आता विक्रीचा विचार आपण करत असू तर मला वाटते 4500च्या भावावर सोयाबीनचा भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री करावी आणि त्याचबरोबर आपण सगळं सोयाबीन एकदाच विकू नये हीच आपणास विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव आता कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.